हॅलो नमस्कार, मी Ashwini तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही आज बरोबर ओळखलेलं आहे की मी पास्ता बनवणार आहे. लहान मुलांना पास्ता खूप आवडतो, त्यामुळे मी आज पास्ता बनवणार आहे. तर चला काय काय साहित्य लागतं ते बघूया. हा मी इथे कच्चा पास्ता घेतलेला आहे आणि साईडला मी व्हेजिटेबल चिरून घेतले आहे. तर चला बघूया. हा मी बारीक का कांदा कापला आहे, त्यानंतर गाजर, कोथिंबीर, टोमॅटो, हिरवी मिरची, पास्ता मसाला, हळद, मीठ आणि तिखट. चला तर मग आपण पास्ता बनवायला सुरुवात करूया. आधी आपण पाणी उकळून घेऊयात आणि त्यात मी चिमूटभर मीठ आणि तेल टाकलं आहे आणि हा कच्चा पास्ता त्यात ओतून घेऊया. त्यानंतर आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता की पास्ता किती छान उकळला आहे. तर आता हा पास्ता शिजलेला पास्ता मी साईडला गाळून घेतला आहे. एका कढईमध्ये मी एक चमचा तेल पुरेसे आहे, जास्त तेल घालू नका, नाहीतर तेल खूप जास्त होईल पास्त्यासाठी. याच्यात मी हिरवी मिरची, कांदा, गाजर, टोमॅटो टाकलेला आहे. आता हे चांगलं मिक्स करायचं आहे. त्यानंतर मी इथे पास्ता मसाला टाकला आहे, हळद, लाल तिखट आणि चिमूटभरच मीठ टाकलं आहे, कारण पास्ता शिजताना आपण मीठ टाकलं होतं आणि पास्ता मसाल्यामध्ये पण मीठ असतं, त्यामुळे हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला कोणत्या भाज्या आवडत नसेल तर तुम्ही त्या आवडीनुसार भाज्या स्किप करू शकतात किंवा अजूनही ॲड करू शकतात. गॅस मी स्लो होता तर फास्ट केला आहे. तर आता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला उकळलेला पास्ता टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर गॅस स्लो करायचा आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मी त्यानंतर थोडं पाणी टाकलं आहे, म्हणजे मसाले चांगले छान उकळतात.
चला पास्ता. तर आज पास्ता रेडी झालेला आहे, इतका सुंदर झालेला आहे आणि टेस्टही खूप छान होती. तर यापुढे मी तुम्हाला कोणती रेसिपी बनवून दाखवू मला कमेंट करून नक्की सांगा, मी नक्की बनवेल. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हेल्दी राहा, असाच माझा व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.